नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची शारीरिक अवस्था ही गंभीर होत चाललेली आहे, त्यांची प्रकृती ही खालावत चाललेली आहे. मंडळी, ही आत्ताची दृश्य आहेत. काही वेळापूर्वी ही दृश्य फेसबुकवरती अपलोड झालेली आहे. ही दृश्य आम्ही तुम्हाला आपली शेती आपली प्रयोगशाळा यांच्या सौजन्याने दाखवत आहोत. या व्हिडिओचे सौजन्य आहेत आपली शेती आपली प्रयोगशाळा. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यांनी उपचार घेण्यासाठी नकार दिलेला आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील गेल्या तीन दिवसात पाण्याचा थेंब देखील त्यांनी घेतलेला नाही आहे. उपचार घेण्यासाठी देखील जरांगे पाटील यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे कालपासून त्यांची तब्येत खालवायला सुरुवात झाली होती, खराब व्हायला सुरुवात झाली होती. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या महिन्यात थेट मुंबईत धडक दिलेली होती. मात्र वाशीमध्ये त्यांचं आंदोलन सरकारने थांबवलं. मराठा समाजाला आरक्षण देणार असं सरकारने सांगितलं. आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरेबाबत अध्यादेश काढला होता, परंतु पंधरा दिवसात या अध्यादेशाची अंमलबजावणी देखील आश्वासन देण्यात आलेलं होतं. मात्र पंधरा दिवस उलटून गेल्यावर ही आधी अध्यादेशाची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आणि त्यामुळे ते दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या याच उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर उपचार करण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचं पथक आंदोलनस्थळी दाखल झालेलं होतं. मात्र जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. जरांगे यांच्या याच भूमिकेमुळे आता सरकारची अडचण वाढलेली आहे. तर मंडळी, सरकारकडून अजून कोणतीही हालचाल झालेली नाही आहे. सरकारने मनो मराठा आरक्षणाच्या बाबत काढलेल्या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे. मात्र अजूनही सरकारकडून त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी कोणीही आलं नसल्याचं किंवा संपर्क साधण्यात आलं नसल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे आज सरकारकडून जरांगे यांच्यासोबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. सोबतच आज सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका देखील स्पष्ट केलेली आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांना आता खूप त्रास होत असतानाची दृश्य समोर येतात, तसं गावकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. त्यांनी पाणी घेण्यासाठीही नकार दिलेला आहे. प्रचंड समाज आता हळूहळू या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. काल मनोज जरांगे पाटील हे कीर्तनासाठी टाळ घेऊन उभे राहिले होते, मात्र आज ते बसू देखील शकलेले नाही आहेत. ते आज दिवसभर फक्त अंथरुणावरती पडून आहेत आणि त्यांची प्रकृती आता चिंताजनक होत चाललेली आहे. समाजामध्ये एक मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आता मराठा समाजातील तरुण हे अंतरवाली सराटी त तसेच महिला भगिनी पुरुष मंडळी हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाच्या स्थळी येऊन आंदोलनाला पाठिंबा जाहीर करत आहेत. सरकारकडून कुठल्याही पद्धतीची इथे दखल घेण्यात आलेली नाही आहे. कोणत्याच पद्धतीचं वक्तव्य सरकारकडून केलं जात नाही आहे. त्याचबरोबर अंतरवालीमध्ये आता गर्दी व्हायला बघायला मिळायला लागलेली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीत हे चौथ्यांदा उपोषण सुरू केलेलं आहे. यापूर्वी त्यांच्या त्यांनी याच उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळायची. दरम्यान दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण त्यांनी सुरू केल्याने अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा गर्दी होताना पाहायला मिळते. जालना जिल्ह्यासह मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील मराठा आंदोलक जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी येतात. मात्र कालपासून त्यांची प्रकृती खालावल्याने ते कुणासोबतही बोलत नसल्याचं चित्र बघायला मिळत आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारने काढलेल्या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे आणि त्यामुळे ते पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या तीन दिवसात पाण्याचा एक थेंब देखील घेतलेला नाही आहे. तसेच उपचार घेण्यासाठी देखील जरांगे यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे कालपासून त्यांची तब्येत देखील प्रचंड खालावलेली आहे आणि आता एक भीतीचं वातावरण मराठा समाज बांधवांमध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर मराठा समाजातील काही संघटनांनी आता सरकारला इशारा दिलेला आहे, याचे पडसाद निश्चितच प्रचंड वाईट पडतील. आमचा पोशिंदा हा जगला पाहिजे, सरकारने याची जबाबदारी घ्यावी अशा पद्धतीचे वक्तव्य आता विविध मराठा संघटनांकडून केली जात आहेत. बघूयात काय म्हणत आहेत हे मराठा बांधव. त्यांनी आज आपली भूमिका देखील जाहीर केलेली आहे.
बरोबर आहे, कारण की मनोजदादा जरांगे पाटील दहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सर्व महाराष्ट्रातील राजकीय नेत्याला व सत्ताधाऱ्यांनाही माहिती आहे की मनोज जरांगे पाटील सातत्याने उपोषण करत असल्यामुळे त्यांच्या डॉक्टर मेडिकल रिपोर्टमध्ये जी किडनी आणि लिव्हरच्या किडनीच्या प्रॉब्लेमविषयी त्यांच्या समस्या उद्भवू लागल्या आहेत आणि त्या त्या परिस्थितीतसुद्धा मनोज जरांगे पाटील समाजाच्या लेकराला, गोरगरीब लेकराला न्याय मिळावा म्हणून आपला संसार उघड्यावर पडन व चार लेकराचे ते बाप असताना सुद्धा लेकरं अनाथ होतील याची तमा न बाळगता समाजासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या दहा तारखेपासून म्हणजे तीन तारखे ती तिसरा दिवस आहे आज मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आणि त्यांची तब्येत आज दुपारनंतर नाजूक झालेली आहे. त्या अनुषंगानेच छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही एक आपत्कालीन मराठा समाजाची आज बैठक घेतलेली आहे. आज बैठकीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने घेतलेल्या बैठकीमध्ये एक तीन ठराव पास करण्यात आले. पहिला ठराव असा आहे की वाशी वाशीच्या चौकामध्ये जे मुख्यमंत्र्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हातामध्ये जे राजपत्र दिलं होतं आणि त्यावरती ज्या मागण्या पूर्ण झाल्या आणि छत्रपती शिवरायांची शपथ मी पूर्ण केली असे उद्गार माननीय मुख्यमंत्र्यांनी काढले. त्या राजपत्रावरील जो बी काही मागण्या आहेत त्या दोन दिवसामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उ उपोषणाची दखल घेऊन त्वरित मार्गी काढाव्या. दुसरा निर्णय असा झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा समाज अस्वस्थ असून एवढे मोर्चे एवढे आंदोलनं करून आणि आणि आता मनोज जरांगे पाटील जे आंतरवालीमध्ये बिना अन्नापाण्याचं उपोषण गोरगरीब मराठ्यासाठी करत आहेत तरी करत आहेत, पण सर्व सर्वपक्षीय राजकीय नेते आपल्या सभा आणि आपले मेळावे आपले जे काही राजकीय कार्यक्रम करण्यामध्ये व्यस्त आहेत. सकल मराठा समाजाला असं वाटायला लागलं आहे की बाबा आपल्याला दिलेल्या राजपत्राबद्दल मुख्यमंत्री किती गा म्हणजे मुख्यमंत्री किंवा सत्ताधारी गंभीर आहेत की नाही असा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळं येत्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने जर या गोष्टीची दखल नाही घेतली व तो विषय मार्गी नाही लावला तर दोन दिवसानंतर सर्व राजकीय पक्षाच्या सभा असो किंवा आंदोलनं असो हे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण ताकदीनिशी सकल मराठा समाज त्या सभा आणि कार्यक्रम उधळून लावेल. आता ज्या ज्या सोशल मीडियावरती ज्या पोस्ट फिरत आहेत त्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी बी एक बाईट दिलेली आहे की समाजाने जर ठरवलं तर मी समाजासोबत आहे. म्हणजे जर आता दोन दिवसामध्ये आता म्हणजे दोन दिवस म्हणजे चौदा तारीख आलेली, म्हणजे त्याच अनुषंगाने आमचं म्हणणं आहे की जर दोन दिवसामध्ये समाजाच्या मागण्यावर जर आणि उपोषणावर तातडीनं सरकारने काही पावलं उचलली नाही तर येत्या काळामध्ये संघर्ष हा अटळ आहे. जर दोन दिवसामध्ये सरकारने मान्य नाही केलं की आपण दिलेल्या राजपत्रावरच्या जे आहेत मागण्या किंवा जे मनोज जरांगे पाटील जे उपोषण करत आहेत त्यांच्या जीविताची काही ग ग सरकारला जर गांभीर्य जर नसेल तर सरकारने दोन दिवसात जर निर्णय नाही घेतला त्या टोकाची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल.